ते अवसानच निघून गेलं कीर्तनाचं. आता कसं तरी उसनं अवसान आणायचंय, नाही तर कीर्तनाचा रंग निघून. तू उठलाच का परत? सोबदार तेवढे काढून आणा इकडं. हा, ते कॅमेरे काढून आणा बरं, चारीच्या चारी बी. हे कोण सोडलं रे वर? घे खाली ते. काय विचित्र माणसं आहे, किती त्रास द्यावा त्याला किंमत आहे ना. घे काढून दे, मी गेल्यावर लाव. दुसऱ्याला किती त्रास द्यावा याची काही किंमत आहे की नाही त्याला? आमच्यासारखे बोलले का आमची लगेच क्लिप, इंदुरीकरांनी भाविकांच्या भावना दुखवल्या, झाला गेम. त्यांच्यावर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. मेलो आम्ही काहीच न करता, आम्ही आता खून केले नाहीत, बलात्कार केले नाहीत, कुणाला लुटलं नाही, कुणाला फसलं नाही, तरी आम्ही पाच वर्ष फळं भोगितोय फक्त खरे बोलायचे. मी आता काय एखादी पतसंस्था काढून लुटली नाही का, काय खून केला नाही का, मर्डर केला नाही, तर फक्त खरं बोलतो तर क्लिपावाल्याने माझ्या आयुष्यातली पाच वर्ष कमी केली. फक्त गुन्हा काय? आता आजच्या अख्ख्या कीर्तनात काय चुकीचं बोललो मला सांगा. कोणता बा शास्त्राला सोडून होतं, कोणतं ओवीला सोडून होतं? पण एखाद्याला जर खिजवायचीच असेल ना, तो उद्या लगेच क्लिप टाकणार. इंदू आता हे कॅमेरे लावून नाही दिले ना, यांचं परत यांच्यावर खवळले खवळले तर तुम्ही अख्खं युट्यूबला कीर्तन टाका ना, अर्धाले टाकून दुसऱ्याला का संपिता? आणि क्लिपा टाकणाराची निदान ज्ञानेश्वरीची एखादी ओवी पाठ असावा, तर त्याला कीर्तनकाराच्या चुका काढायचा अधिकार कोणाला आहे? ज्याला हरिपाठ येतोय त्याला ज्ञानेश्वरीची थोडी. मी सगळं जीव काढू काढू सांगतो, लोक ऐकत नाही. मी चार दिवसापासून म्हणत होतो का कॅमेरे बिमेरे लावू नका. अख्खं कीर्तन या पठ्ठ्याने आता फेसबुक लाईव्ह करून दिलं. आता दिवसभर मी उद्या घोडे खायचे, असं बोलला आणि तसं बोलला. म्हणजे दुसरे आता काय पाच दिवस सांगत होतो मी का ते कॅमेरेवाले स्विच नाही. आता टोटल कीर्तन आता फेसबुक लाईव्ह चालू आहे. म्हणजे आता ज्याला पटलं नाही त्याचे घोडे म्या घरात खायचे, तुम्ही झाले मोकळे. तुमचं काय, तुमचं गेलं क्रेडिट होऊन. आणि मी पाच दिवस बोंबलत होतो. मी कॅमेरे लावल्यावर तारीखच देत नाही. मी परवा दिवशी निघून आलो एका गावातून. नाही, आणि आता त्यांनी टोटल लाईव्ह करेल. म्हणजे आता परत एखाद्याला पटलं नाही का त्यानं लगेच कमेंट टाकायची, तो नालायक कुणी बोलावला होता, त्याची तारीख कुणी घेतली होती. म्हणजे माय मागचेच लफडे निस्तारानं. महाराज मी पिळून निघालेला माणूस आहे संप्रदायात, लई त्रास काढेल मी. मला ह्या मंडळीने लई त्रास दिले महाराज. माझ्या जागेवर दुसरा मेलाच असता. मी निर्लज्ज आहे म्हणून आहे.
हा, मी निर्लज्ज महाराज म्हणून, नाही तर यांनी कशाचा अर्थ कुठे लावायचा. आता काही गरजच नव्हती ना लाईव्ह करायची, सांगितलं होतं ना. मी असे घोटाळे करून ठेवायचे. आता त्यांचा काय, त्यांचा बिझनेस आहे. ते लगेच म्हणणार एवढ्या मोठ्या सप्त्यात इंदुरीकर खाली जाऊन बोलले, दिली टाकून. अशी विचित्र आहे काय त्याला. याच्यामुळं मी नाहीच म्हणत होतो तीन दिवसापासून, पण त्यांनी तो डाव टाकायचा तो टाकला, तो चालू दे अजून. मी आता उभाच राहतो, चालू दे. सगळ्या कॅमेऱ्यावाल्यांच्या डोकं पायावर डोकं ठेवून पाया पडतो, लाईव्ह केलंय, पण मला सुखानं जगू द्या. अय मी काय म्हणतोय, ए ज्यांनी ज्यांनी केलंय पाया पडतो भाऊ तुमच्या, पण क्लिप बिलिप टाकून मला डॅमेज करू नका. पाया पडलो एवढ्या लोकात हे ध्यानात ठेवा. लाज वाटली पाहिजे आपल्याला न विचारता लाईव्ह करायला. तुम्ही कराल टी आर पी, आमची गेली ना गेम. आता त्या तीन वेळा पाया पडलोय, जर पडली युट्यूबला बिट्यूबला कीर्तन आहे बऱ्या, तो पिवळ्या शर्टवाला खाली पाहतोय तू, ते ध्यानात राहिलं का? काही विचार आहे माहिती जिरवायची, तू काहीच बोला ना. तू लाव टाकणार आहे का युट्यूबला? टाकणार आहे का? अय चालू आहे ना. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.